नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नोटांचा पाऊस, युवकाचे अनोखे आंदोलन, बँक ऑफ इंडिया समोर आंदोलन. सांगली जिल्ह्यातील कडेगावमधील शिवशक्ती फाउंडेशनचे प्रमुख प्रमोद मांडवे यांनी शेतकऱ्यांना गंडा घालणाऱ्या चोराला धडा शिकवण्यासाठी आज बँक ऑफ इंडिया समोर आंदोलन छेडलं. आंदोलनाच्या दरम्यान कडेगाव चौकापासून ते बँक ऑफ इंडियापर्यंत मोठ्या प्रमाणात नोटा उधळण्यात आल्या. शेतकऱ्यांनी विविध स्वरूपाचे कर्ज काढत असताना या बँक मॅनेजरने कायमच मलईच्या स्वरूपात सामान्य शेतकऱ्यांचा अडाणीपणाचा वाव घेत तुमचा कर्ज मंजूर करतो असं म्हणून अनेक शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपये आपल्या पोटामध्ये घातले आहेत. शेतकऱ्यांना गंडा घालणाऱ्या मॅनेजरने शेतकऱ्यांचे पैसे माघारी द्यावेत अथवा त्या मॅनेजरला नग्न अवस्थेत कडेगावमध्ये फिरवणार असल्याचा इशारा प्रमोद मांडवे यांनी दिलाय. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सदर आंदोलन सुरू झाले असता अनेक या प्रकरणास बाधित असलेले शेतकरी वर्ग देखील त्या ठिकाणी उपस्थित राहिला होता. या घटनेत चोराच्या उलट्या बोंबा हे समीकरण मात्र चांगलेच जुळून आले आहे. गेल्या 2 दिवसांपूर्वी या बँक मॅनेजरला सदर घटनेची विचारपूस करण्यासाठी प्रमोद मांडवे यांनी फोन केला असता प्रमोद मांडवे यांनाच मॅनेजरने धमकी दिल्याचा समोर येत आहे. नॅशनल पॉलिटिक्समध्ये माझे चांगली ओळख आहे, तू माझ्या नादाला लागू नकोस, असं सदर रेकॉर्डिंग सुद्धा सोशल मीडियावर फिरत होतं. या बँक मॅनेजरला चांगलाच धडा शिकवण्यासाठी आज हे आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलनात जरी उधळलेल्या नोटा खोट्या असल्या तरी शेतकऱ्यांच्या भावना मात्र खऱ्या होत्या.
लूटने वालों को, जूते मारो सालों को। अरे गरीब को लूटने वालों को, जूते मारो सालों को। अरे किसान को लूटने वालों को, जूते मारो सालों को। अरे पैसा, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. बँक ऑफ इंडिया ही कडेगावातली शाखा, ही बँक ऑफ इंडिया जी आहे आपल्या अख्ख्या देशात सगळ्यात जुनी बँक आहे बँक ऑफ इंडिया. आणि ही शाखा बँक ऑफ इंडियाची सगळ्यात आधी खाली राम मंदिरापाशी होती. आणि त्यावेळी ज्यावेळी कुठलं सरकारी बँकांचं जाळं नव्हतं, जिल्हा बँका नव्हत्या, सोसायट्या नव्हत्या, त्यावेळी ही बँक एकमेव या तालुक्यात किंवा तालुक्याच्या मुख्य ठिकाणी किंवा मोठ्या गावात ही बँक असायची. त्यामुळे जवळजवळ या तालुक्यातल्या सगळ्या लोकांची या बँकेत खाते आहेत. या बँकेवर लोकांचा विश्वास आहे, कारण ही सरकारची बँक आहे. सरकारची भागीदारी 51-52% या बँकेत आहे. त्यामुळे या बँकेत कुठला घोळ होणार नाही. आपले पैसे सेफ असतील. आपल्याला जी काही कर्ज मिळेल ती कुठली फसवणूक होणार नाही. आपल्याला कमी व्याजदरात पैसे मिळतील. म्हणून गावागावातल्या प्रत्येक शेतकऱ्यानं, प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीनं या बँकेत खातं खोललं आणि मग आपल्या जे काय कष्टाची कमाई असेल, आपले जे काय पैसे असतील ती या बँकेत ठेवलं. ज्या लोकांची पैशाची गरज आहे, शेतीसाठी पैशाची गरज आहे, उद्योगाची साठी गरज आहे, ते ती लोक या बँकेतनं कर्ज घ्यायला लागली. सुरुवातीला सगळं काय ठीक होतं. बँक ऑफ इंडिया हे तुम्ही बघा, काही दिवसापूर्वी बँक ऑफ इंडियाचं शेअर्स 400-500 रुपयापर्यंत होतं. आता बँक ऑफ इंडियाचं शेअर्स 150 रुपयाला मिळतात. पूर्वी बँक ऑफ इंडियाची अधोगती का झाली तर बँकेतला वाढलेला भ्रष्टाचार. आपल्या तालुक्यातच नाही तर अख्ख्या भारतात या बँकेत भ्रष्टाचार चाललाय. बाकीच्या बँका थोड्याफार प्रमाणात सुरळीत चालल्यात, पण बँक ऑफ इंडिया नावाची बँक जी आहे ती व्यवस्थित चाललेली नाही. आणि असाच एक भ्रष्टाचाराचा प्रकार या आपल्या कडेगावच्या शाखेत चालू आहे. त्या भ्रष्टाचाराचं मला गेल्या 2-3 महिन्यापासून माहिती होतं तिथं भ्रष्टाचार चालू आहे, पण माझ्याकडे सबळ पुरावा नव्हतं किंवा इथनं तशी उत्तरं येत नव्हती. ती लोक मला माहिती मिळू नये किंवा या भ्रष्टाचाराचे ची माहिती लोकांनी मिळू नये म्हणून ती माहिती देत नव्हती, पण मला ती माहिती मिळाली. तुम्हाला एक प्रसंग सांगतो की कशा पद्धतीने तो भ्रष्टाचार चालतो. आपल्या सगळ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची कर्ज ही जवळजवळ बँक ऑफ इंडियात आहेत आणि ज्यांची ज्यांची कर्ज आहेत, काय काय लोकांच्या कर्जाला शासनाने माफी दिली मागल्या 2-4 वर्षापूर्वी, पण ज्या शेतकऱ्यांची कर्ज माफ झाली नाही, ज्या शेतकऱ्यांची कर्ज शासनाच्या कुठल्या योजनेत बसली नाही, ती शेतकरी थकीत गेली. थकीत का गेली? शेतकरी कधी कुणाचे पैसे थकीत ठेवत नाही. तुम्हाला उदाहरण सांगतो, माझ्या आजोबा सोसायटी काढायचे आणि प्रत्येक मार्च महिन्याच्या आधी म्हणजे फेब्रुवारी महिन्यात ती सोसायटी पैसे खिशात नसले तर कुणाकडे ती पैसे उसने घ्यायचे, कुठेतरी सोनं गहाण ठेवायचे आणि ते पैसे आणून त्या बँकेत सोसायटीत भरायचे. त्यामुळं कधी शेतकरी कधी सर्वसामान्य व्यक्ती या बँकेचे कधी पैसे बुडवत नाही आणि मग पैसे वेळच्या वेळी भरतो. पण शेतकऱ्यांची फसवणूक अशी झाली की ज्या शेतकऱ्यांची कर्ज माफ झाली नाही त्या शेतकऱ्यांना मागल्या 4-5 वर्षात अशी परिस्थिती आली, 2 वर्ष कोविडमध्ये गेली, कुठल्या तरी कारखान्याने बिलं थकवली, त्यांना बिलं मिळालं नाही, त्यांच्या उत्पन्नाला कुठला भाव मिळाला नाही, त्यामुळे शेतकऱ्याकडे पर्याय राहिला नाही. आता जर पैसेच आपल्याकडे नसतील तर पैसे भरायचे कुठलं, किडण्या काय का? त्यामुळे त्या शेतकऱ्यांची बिलं शेतकऱ्यांची कर्ज थकीत गेली आणि थकीत गेल्यामुळं त्याच्या घरी त्यावेळी नोटीस यायला लागलं. त्याच्या घरी जेव्हा बँकेची लोक पैसे मागायला लागली, हप्ता मागायला लागली, तेव्हा त्या शेतकऱ्याला तो अपमान सहन झाला नाही. शेतकरी असा आहे की तो बाहेर ताट मारेन फिरतो, पण घरात जर कुणी पैसे मागायला आले तर त्याला तो अपमान सहन होत नाही. आणि मग त्या शेतकऱ्यांनी काय केलं की बँकेला सांगितलं की बाबा माझं कर्ज आहे, मी तुम्हाला वेळच्या वेळ भरतो, मला रिस्ट्रक्चर कर्ज करून द्या, मी तुम्हाला कर्ज टप्प्याटप्प्यानं भरीन, माझा पैसे आला नाही दिवसाचं, माझा त्याची पट्टी गेलेली आहे त्याचे पैसे आलेले नाहीत, मी कुठलं तरी रान विकलंय त्याचे मला पैसे मिळाले नाहीत, मी पैसे आले की भरतो. मग बँकेने काय केलं, ठीक आहे तुझ्याकडे पैसे नाहीत ना, मग तू OTS कर. OTS म्हणजे वन टाइम सेटलमेंट, म्हणजे जे पैसे आहेत त्यापैकी तुमच्याकडे जे पैसे असतील त्यात एका टायमाला ठराविक रक्कम भरायची आणि सगळं कर्ज नील करायचं. मग समजा ज्याचं 3 लाख कर्ज आहे आणि ती कर्ज थकून 4 लाख झालं, तर त्या व्यक्तीला काय केलं, बँकेने बोलवून घेतलं आणि सांगितलं, या बँक मॅनेजर राजेश कुमार नावाचा बँक मॅनेजर आहे, त्या बँक मॅनेजरने इथं बोलवून घेतलं आणि सांगितलं, बाबा तुझ्यावर कायदेशीर कारवाई होईल, तुला तू अडचणी जिचील, आता सेटलमेंट करून टाक. मग तो म्हणला, बाबा किती पैसे द्यायचे? आता त्याच्यावर खिशात आठ आणि नाही, पण कुठले तरी पैसे इथं भरलेच पाहिजे की, नाहीतर रोज त्याच्या दारात लोक येतील. म्हणून मग त्याने काय केलं की बाबा 2 लाखाला सेटलमेंट करावं, दोघांचं ठरलं, 2 लाख रुपये सेटल करायचे. आता त्या शेतकऱ्याने घरी गेला, घरातलं सोनं घाण ठेवलं, ज्याच्याकडे सोनं नाही त्यांनी जमिनी विकल्या, कुठनं हात उचलून पैसे घेतले. काय काय लोकांनी 5-5, 10-10 टक्क्याने सावकाराकडे पैसे घेतले आणि पैसे भरायला आणले. आणि ज्यावेळी पैसे भरायला आले, आता कुणाचा बँकेवर विश्वास नसतो. बँक म्हणजे पारदर्शक काम. बँकेत, नॅशनलाइज बँकेत तर कुणाचेही पैसे बुडत नाही, कुणाची फसवणूक होत नाही, असा आपल्या भोळ्या बाबड्या सर्वसामान्य लोकांचा विश्वास आहे. मग त्या माणसाने काय केलं, बाबा इथं आला आणि त्या मॅनेजरला म्हणाला की बाबा तुम्ही मला सांगितलं 2 लाख रुपयाला सेटलमेंट करूया, मी पैसे इथं घेऊन आलो, माझे पैसे माझ्या खात्यावर भरा. आता त्या माणसाला ज्याला स्वतःचा सेव्हिंग अकाउंट नंबर माहीत नाही, ज्याला स्वतःचा मोबाईल नंबर कधी पाठ नसतो, त्या माणसाला त्या कर्ज खात्याचा नंबर कुठला माहीत असणार आहे? मग त्या मॅनेजरने सांगितलं की बाबा तुमचे पैसे ह्या खात्यात नाही भरायला लागत, OTS खात्यात भरायला लागतात. आता OTS खातं कुठलं असतं मला काय माहीत नाही. त्यानं काय तर भूल थाप मारली, त्या व्यक्तीला वाटलं बाबा काय मॅनेजर आहे, खोटं थोडीच बोलणार आहे आपल्याबरोबर, आपण OTS करून टाकू. आणि त्याच्याकडे ती रक्कम सुपूर्द केली आणि त्यानं लगेच तुम्हाला दाखला दिला. आता दाखला दिल्यावर काय आहे, दाखला दिला तर त्याला विश्वासच बसला की बाबा ही माझं कर्ज नील केलं, मला दाखला दिला म्हणजे ही पैसे भरून घेतले, उद्या जर माझ्या दारात कोण आला तर माझा मी दाखला जावीन आणि मी मला कोण पैशाची मागणी करणार नाही, मला कोण थकीत कर्ज म्हणणार नाही. आणि मग त्यानं ती दाखला घेतला आणि तो निघून गेला. आता इथलं पुढचा भ्रष्टाचाराचा टप्पा दुसरा बघा. त्या मॅनेजरने काय केलं, 2 लाख या मॅनेजरला अधिकार आहे. शासनाने काय केलं, बाबा ज्या लोकांचे शेतकऱ्यांची कर्ज थकीत जाते किंवा जे छोटे उद्योग आहेत SME त्यांचे जे कर्ज थकीत जाते तर त्यांना वन टाइम सेटलमेंट करायचं. ती कसं करायचं, कमीत कमी मध्ये, म्हणजे परिस्थिती बघून करायचं. कुणाचं 20% करायचं, कुणाचं 30% करायचं, कुणाचं 40% करायचं, जे जे चांगली परिस्थिती आहे त्याचं 50% करायचं. ती मॅनेजरची पॉवर आहे. त्या मॅनेजरने काय केलं, सगळ्यांची कर्ज घेतली आणि 20% 30% सेटल केली आणि त्या व्यक्तींच्याकडे 50-50% गोळा केले. म्हणजे 2 लाख रुपये गोळा करायचे आणि OTS करायचे 1.5 लाखाचे आणि 50,000 रुपये खिशात घालायचे. अशा प्रकारचा हरामखोरपणा या भडव्या मॅनेजरने केलेला आहे. आणि त्या व्यक्तीला मी तुम्ही ऑडिओ रेकॉर्डिंग सगळ्यांनी ऐकलं असेल. आता मगाशी कोणतरी म्हटलं जरा ही गोष्ट कशाला देत आहे, जुते मारायचं चालू. अरे हरामखोराला जुते नाही मारायचं काय मारायचं? या माणसांना हरामखोरांना जर काय पुढच्या 7 दिवसात त्याच्यावर कारवाई झाली नाही तर मी पोलिसांना पण पोलिसांचं पण माझं काय हे नाही किंवा मला प्रशासनात काय करायची गरज नाही, पण जर 7 दिवसात काय नाही झालं तर तुम्ही माझ्यावर कुठला पण गुन्हा दाखल करा, मी त्याला बाहेर नागडा काढून हे कडेगावातलं फिरवणार आहे. त्याशिवाय पर्याय नाही, कारण एका व्यक्तीने पैसे बुडवले नाही, हजारो व्यक्तींच्या त्याने 30-30 40-40 हजार.